घरी म्हणा ना. आणि असा सीन झाला की ते काय कीर्तन काय लवकर संपत नाही झालंय. मी म्हणलं मा दोन वाजले तो अवघड झालं आता तर. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज मी आंघोळ बिंघोळ करून सगळं रेडी वगैरे झाले आणि हे माझ्याकडे दुसरा फोन आहे घरचा. बरं ठीक आहे, काय विषय नाही. तर आज आपल्याला काम करायचं आहे परत त्या जाग्या, कारण की ना तिथं आता कंप्लीट होस मी तर काय दुसरीकडे जाऊ शकत नाही. आणि बघू आता काय काय करायचं ते, कारण की आता नेमकंच आंघोळ केली म्हणा आणि आता नऊ वाजले भाई. तुम्हाला दाखवू, हे बघा नऊ वाजून चार मिनटं झालीत ना, नऊ वाजून चार मिनटं झालीत कंप्लीट, बरोबर. आणि पुन्हा असं आज काय सीन झालं का नाही, ऊनच पडलं नाही, काय झालं का नाही. सूरज दादा कुठे गेलेत काय माहीत. हे बघा कुणकडं सगळं आबाळ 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 झालं. हे बघा पुऱ्याला पुरं जास्त आबाळ झाले आज, काय मेळ झाला का नाही, पुऱ्याला पुरं आबाळ. हे बघा आता सध्या सूरज तिथेच मला वाटतं हे यायचं. आणि बघू आता काय होतं तर. तर सगळ्यात पहिले आता आम- कपडे वगैरे घालून घेऊ, शर्ट वगैरे, आणि नंतर बघू पुन्हा काय करायचं. म्हणजे तसं मलाच असं वाटतं की आज थोडं लवकर जातो, कारण की आज तर नऊ वाजले तर. आणि बघू, आणि गाडी तर आपल्याकडेच आहे आज, आज काय चालायचं विषयच नाही, टेन्शन नाही घ्यायचं. त्याच्यामुळे आज गाडीवर जायचं, गाडीवर यायचं. तर चला सगळ्यात पहिले बेस्ट नाश्ता पाणी वगैरे करून घेऊ, पप्पाला ब बघू काय म्हणजे काय नाही. तर चला आता काय नुसतं एक गंध लावायचा आणि निघायचं. नाश्ता पाणी तर तिकडेच गेल्यावर करू आपण. तर चला. हे काय रे बिबुआ, हां अच्छा बिबुआ आहे ना. मी म्हटलं काय का नाही, हे आता याच्या साईडचं काहीतरी निघून जाते. आणि हे जे बिबुआ आहे ना, हे ते कामासाठी आमच्या खास करून जे का बोटं फुटले का त्याच्यासाठी लावण्यासाठी येते. दुसऱ्या बी कामासाठी येत असेल मला नाही माहीत, पक्षी माझ्या त्या कामासाठी कामाचीच येते बा, बाकी काय असू नसो. जे बोटं वगैरे फुटतात ना सिमेंटानं त्याच्यामुळे. तर चला एकदा बघू काय करायचं. बघा मित्रांनो, आता मी करतोय नेरी, म्हणजे सकाळचा नाश्ता. आमच्या इकडे नेरी म्हणली जाते, पण तुमच्या इकडे काय म्हणतात मला नाही माहिती, पण नाश्ता म्हणून आपण जातो सकाळचा. तर तुम्हाला दाखवू का सकाळचा नाश्ता काय काय तर. हे बघा बाजरीची भाकरी, इथं पण बाजरीची भाकरी, आलूची भाजी आहे, आणि इथं टमाट्याचं भरीत आहे, म्हणजे जे चुलीमध्ये भाजलं जातं का ते, आणि आपला गावरान मिर मिरचीचा ठेसा. बाकी सगळं इकडं ओकेमध्ये. पाणी पण जवळ घेतले. आणि हे बघा शेंगा आहेत, आणि इथं फोन पण जवळ घेतला मी, कारण की ना जेवण करता करता मी माझे ब्लॉग बघतो, थोडं थोडंफार दुसरंच काय बघतो.
तर बरं ठीक आहे, एकदा जेवण घेऊन करून घेऊ. आणि आपला जे विचार केला होता ते पुरेपुरा सगळा प्लॅन उलटा सुलटा झालाय. तर तिकडे नाही जायचं आज, आज तर जायचंय इकडं दुसरीकडे जायचंय. आणि इथं गावात एक कार्यक्रम आहे, तेवढा कार्यक्रम झाल्याच्या नंतर आपल्याला दुसरं काय काहीतरी काम करायचंय. हां, दुसरं काहीतरी काम करायचं आपल्याला. बघू विचारू ते नेमकं काम काय करायचं तर. तर चला मित्रांनो, आपली ही गाडी घेऊन यायची आपली. हां कुठे
कोलकून जा, कोलकून जा. ठीक आहे, ते हात पुरवते पत्राला धक्का लागला. आला बी काढायला लागला तुझं.
बघ, एका फुलासाठी इतकं परेशान काय आहे, आणि दोनच सापडत पुन्हा. चला आपलं काम करू, जाऊ गावात. चाबी लावली वाटतं. मित्रांनो आम्ही पोचलो का साईटवर, हे बघू शकता तुम्ही ही साईट दाखवू का एकदा. हे बघा सगळं ओके मध्ये झाले प्लास्टर, इकडं पण झाले ओके मध्ये.
अरे यार मला तर का
हो मला बी मी स्वेटर घालून आलो बेस्ट.
अरे काय मी गाडीवर आलो सुटर घालून मी कशाचं लय जीवा झाली.
हो ना, ते बघा सगळं कालच्या सारखंच.
थापी आणलं बघा.
थापी नेली वाकीला
अरे तू वाकीलाच नेऊन नेऊन सामान टाकायला घेऊन येत जाय ना रे.
एक दिवशी. आता काय करू माहिती, सगळं नवच घेऊ, सगळं नवच घेऊ.
हा.
तर बघा मित्रांनो, आता त्याला एकदा सगळं जोड वगैरे लावून दिला सगळं. तर असा सीन करू आज आपण की त्याला कार्यक्रम झाला ना नंतर आपल्याला एक तर खड्डा बांधायचा नाही तर दुसरं काहीतरी जोड करायचा म्हणून. तर हे त्याला एकदा कार्यक्रम झाल्याच्या नंतर काय होतं काय नाही तर तर चला एकदा तुम्हाला त्याला कार्यक्रम पण दाखवतो. आणि इथून आता आपण एकदा घरी जाऊ आणि बघू काय करायचं आणखी. आता मी आलेलो आहे घरी आणि तर बघू आता काय सीन होते तर, कारण की आता सध्या ते कार्यक्रमाचा ब्रेक झाला म्हणून ते काहीतरी असते म्हणा. मित्रांनो आता आरती चालू झालेली आहे, म्हणजे संपत आली म्हणा, संपली तशी तर. आणि बघा हे बाकी सगळे इकडे जर इथं स्वयंपाकाचा सिस्टम चालू आहे आणि बाकी सगळं आता आरती सुटल्याच्या नंतर बघू आता काय होते तर. म्हणजे मला तर असं वाटतं जेवणारच सगळेजण, तर बघू नंतर काय होते काय नाही. आता झालं बघा कीर्तन चालू, आता झालं कीर्तन चालू, कवाशी आता बंद होते काय माहित. सगळ्यात पहिले जाऊ दे आपण घरी जाऊन बघ काय आहे इथं तरी. बघा मित्रांनो आता मी बसलेलो आहे घरी म्हणा ना, आणि असा सीन झाला की ते काय कीर्तन काय लवकर संपत नाही झालंय. दोन वाजले तो अवघड झालं आता तर. आम्ही करायला जेवण, हे बघा सगळे पत्रवाले सगळं आलेलं आहे आणि सगळे मित्र कंपनी पण बसलेली आहे जेवायला आणि सगळे म्हणजे सगळेजण बसले. तर आम्ही आतापर्यंत पहिली मा बायाची बघत होती म्हणा, त्याच्यामुळे तुला मग एका दिवशी असा करीन याच्या बरं याच्यावर. मला सांगायचं एवढं होतं की पहिल्यांदा महिलांची पंगत बसली, नंतर पुन्हा दुसरी पण महिलांची बसली, त्याच्यामुळे आम्ही तिसरीला बसलो. आम्हाला असं म्हणा तुला काय करायचं, तुला वाटायला करायचं. आणि हे बघ मग मग याच्या म्हणजे मला बेइज्जती करायची माहिती याच्यात याला वाटायला लगे अरे बाट्या तू कुठं मला हे करायला. तर चला एकदा आता जेवण घेऊन करू करू बेस्ट, तुम्हाला सांगतो मी काय काय खायला आणणार. पालकाची भाजी, वरण, पोळी, बुंदी, भात आणि इथं काय बेसन पिठाचा निघाला ते गोळा याच्यात आणि मीठ, सगळं ओके मध्ये झालं आता. तर बघा मित्रांनो, आता मी आलोय शेतात. कसं मम्मीला घेऊन आलोय मी आणि मोटरसायकल पण घेऊन आलोय. हे बघा दिसतच असेल तुम्हाला. लय दिवसानंतर आलो मी शेतात, खूप दिवसानंतर, खूप कंप्लीट एक दीड दोन महिने होत असतील, नाही एकच महिना होत असेल जास्तीत जास्त काय, हो कंप्लीट एक महिना होत असेल. काही दिवसाखाली मी इथं फवारणी पण केली होती आणि ते पण ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल I hope. तर माहिती का आपण आपण जाऊ डायरेक्ट आता आपल्या आखाड्यावर. तर चला काही जर वगैरे जांभं वगैरे किंवा बोरं वगैरे काय खायला असतील तर बघू आणि तुम्हाला दाखवतो पण मी. चला बघा मित्रांनो, आता आम्ही आलो बोरं खायला. हे सगळे आता बोरच बोरं खाली पडले आहेत, ते एकदा खाऊ. सगळे थोडेफार आंबट आहेत, म्हणजे जास्त तर काही करता येणार नाही आपल्याला, सगळे आंबट आंबट आहेत. आणि मी यायच्या अगोदर असे खूप पाडलेले बोर आहेत म्हणून सगळे, म्हणजे दुसरं काय आपल्याला दुसरं पाडायची काही गरज नाही. करून घेऊ आपण बेस्ट पैकी. बघा इतके झाले आता. बघा मित्रांनो, आता घेतला खिसा भरून बघा. तर बघा मित्रांनो, आता मी आलो आखाड्यावर. तर आमची हळद दाखवू का तुम्हाला एकदा? बघा मग इथून अशी सगळी बेस्ट हळद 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 इथं संपत्ती. बघू आता जे आईचं काय ते घेईल ते आणि जाऊ मग घरी डायरेक्ट. आता काय आलो इकडं कुठं गाडीकडे बघा. आता जाऊ घरी. आणि काय आता सगळं तर बघितलं, येडा बिडा केला थोडंफार, जागेवरच केला, लय लय लांब नाही गेलो मी, बोरं बिरं खाल्लेत पण. तर चला मित्रांनो, आता जाऊ आपण घरी, कारण की आता इथं बसून बसून असा कटाळा आलाय. आणि मम्मी पण आली, मम्मीचं काम झालं आता. मित्रांनो आता आपण पोचलो घरी आणि बघा स्वेटर वगैरे सगळं बेस्टपैकी केले. आणि तुम्ही विचार करत असाल इतक्या अंधाराचं कसं काय घरी पोचलं. तर मी तिथून पोचलो की मम्मीनं माझा फोन घेतला म्हणून आणि तिला काहीतरी काम होतं म्हणून मामाला वगैरे बोलायचं होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ काढण्यात नाही आला, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल एकदा सॉरी. तर विषय असा आहे, तर बघू काय करू माहिती आहे का एकदा आता आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.